चल माय झालं बाई एकदा धुणं जाऊ दे. ते धुणं धुत बसली असती तर लय उशीर झाला असता तिला जायला. हम्म, लय उशिरा पोचली असती मग. पोचली असती ना आता लाव फोन लावू मग. काय पिंकीचा फोन आलता, पोचले नाहीत म्हणे, थांबले असतील कुठे नाही तर. हम्म, शेती शेतीचं गेले असते तर पोचले असते, थांबले असतील कुठे नाही तर. फोनच लावतो नाही तर पोचले की नाही तर समजतील. म्हणलं होतं तसं म्या मंजूले पोचले की फोन करतो. अं, आता गेल्या गेल्या नाही सुचलं असेल तर ते गेली तर <laughs> कुणी बोलते. माय बाई का व असं लक्ष नाही आलं धुणं धुतला सून कुठे गेली? हा <laughs> अ माय बाई आता बाई अं, सून पिंकीच्या घरी गेली. <laughs> माय बाई हो का पिंकीने जायला बोलावलं असेल नाही? हो भावाला भाऊजीला बोलावलं असेल नाही, बरोबर आहे. <laughs> असं काय म्हणून दिसले सकाळी दिसलीच मला ते, खरं सांगतो तो म्हणून विचारायला आली मी. म्हणलं बाय कुठे गेले माय बाई सकाळून सकाळून पिंकीच्या घरी गेले नाही? हो <laughs> पिंकीचा नांदा राखीच्या पहिलेच बोलावलं तिनं, पण मग हिच्या भाऊ आणि ते येऊन राहील ते, तर मग मी म्हणलं जाऊ दे थांब म्हणलं उद्या राखी घे की तिचा भाऊ घेईन राखी बांधायले, तर मग मग बा बला म्हणून मग आज गेले ते. असं का? हो ना, बरं केलं. हो बरं ना मग काय तर पिंकीचं कामच आहे बोलावणं. हा बरं केलं बरं केलं पिंकीने बरं केलं बोलावलं तर. आता काय गेले तर मग राहीन माय दोन तीन दिवस नाही तर ती तिची मावशी आहे ना, हे मावशी काची मग आत्या नाही, आत्या आहे पिंकीच्या गावात. हो आत्या आहे तिची, मावशी नाही आत्या आहे. हो आता बाय आता दोन दिवस पिंकीच्या घर राहीन, दोन एखादा दोन दिवस मावशीच्या घर राहीन, आता तीन चार दिवस मोडतातच तिची तिकडे. <laughs> त्या हिशोबानच गेले ते. बरं आहे बाय आता मग काय तुम्ही बुडाबुडी झा घरी. <laughs> हो बुडीच बुडा कुठे घर राहते हा <laughs> ते घरी गमते का ते तर माय बाई बाय बाय ते वावरात ते तर काय बाय सतरा पत्रा कामच असतात त्याले, आपल्यासारखं आहे का माय घरीच एकली जाऊ मी. आता पंधरा दिवस झाले जशी सवय झाली तिची तर आज तर जसं सुनू सुन वाटून राहिलं. नाही तर काही असले की मागं मागं आई हे करू का आई आई <laughs> काही विचारायला गेले त्याले तर घरात होती तसं आदत होते ना जशी. आता पहिले एकलीची ना आता पंधरा दिवस जसं तिच्या संग संग चहा प्याच असला की संग जेवायला संग तर जशी असतं मग सकाळपासून जसं सुन सुन वाटून राहिलं. नाही तर आपण काय करायला गेली की येते बरोबर धुणं धुत असले की धुणं पिवायला येते. हा त्याच्यानं आज जसं हुरहुर वाटून राहिलं. <laughs> हा हा साजरी आहे ना बोले चले आवाज येते तिकून. मी काल अं, संध्याकाळी दिवा लावायला आलती तिकून तुळशीजवळ दिवा घेऊन आणलं झालं का दिवाबत्ती? तर हो म्हणे आजी म्हणे. हो मला आजी नाही मी तोई सासू हो म्हणला मोठी सासू. तर मग हाशी मग हो का म्हणे मला माहित नाही म्हणे. मला माय बाई माहित करून घे सासूच्या वय खाली म्हटलं तुले. मगच राहिली मग हाशी मग. अ पाय सांग आजी म्हणे का तुम्हाला काय करावं त्या दिवशी आता अं, एवढं काय ध्यान राहते मग नाही सैन त्या दिवशी आता आलता ना तुम्ही म्हणे काही ध्यान नशीन तिचं. हा. अ, ते काय वाटा ते काय एवढं ध्यान राहते काय वय का व्हायला उशीरच लागतात. <laughs> चल बाई बोरात झाला ते बाई आज हो काय निद्याचा असं का? कोणाच्या चालल्या? शावकारच्या शावकारच्या वावरात आहेत ना माय बाई. आज निंद ना कालपासून आहे त्याच्या इकडे, अजून दोन दिवस पुरतात. काय तोंड झालं बाई त्याच्या पराठीत माय बाई. डवराचा फेर नाही दिला बाई त्या माणसानं, निंदूनच लावलं. अमाय डवराचा फेर दिला असता तर निंदायला बाया जशा कमी लागल्या असत्या. हम्म, डवराचा फेर नाही दिला बाई आणि बाया चालत निंदेली, मग अजून दोन दिवस होत नाही. चल बाई, आपल्याला काय करावं लागते, आपली मजुरी पकते. चाल माय जातो माय, भाकर झाली वावरात निघालती मी. म्हणजे दिसले विचारा गेले सून कुठे गेली. मी म्हणलं मायच्याच घरी गेली. गेली का नाही मायच्या घरी काय नाही आता तिचा भाऊन काका येऊन गेला राखीच्या दिवशी. हो.
अरे काय आता पाहूनच राहिली.
आ हो ना बापा, मी तर ओळखलं नाही तसं तो बायकोले. माय bye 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 bye, हे तर लयच श्रीमंताच्या घरची दिसून राहिली जशी काय. माय बाई लयच मा भाव जाईन नटून थटून पाठवली वा, पोळ्याचा बैलच दिसून राहिला. <laughs> आ अरे बापा चल वैखत नाही का मी मा भाषेले, पण हे लय चमकून राहिली बापा नी रा. Bye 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 bye, पंधरा दिवसात ल श्रीमंतीची हवा लागली इले. हा श्रीमंतीत तर जशी धावून निघाली हे. बाय बाई पाय वा पाय कसा उजेड पडला. ये श्रीमंतीचा पावरच तसा आहे बाई, पैशाचा, कपडा लत्ता, सोनं नाणं. हा हेंबाड्यातले हेंबाडा माणूस बी साजरा दिसते. अगं मम्मी, मामा मामी आले. मामा मामी. अरे <laughs> या पाय लक्ष नाही हो पाय, मी इकडेच बसले करत. बाई बाई <laughs> या आबा आतापर्यंत इथंच होती मी वाट पाहत, आत्ता आतमध्ये गेली. हो का ताई? या वहिनी, ये रे दादा. निधी उचलतो पसारा. मामा मामा मी आले पण. मामी उलशिक माणूस की नाही. हा नन्नच्या घरी आलो, नन्नची सासू हाव मी आता. हा आणि तिची का आते सासू नाही का मी? मला तिप्पटचं नातं आहे म्हणलं, तरी बी सासूनं काय शिकून नाही पाठवलं. हा की गेल्या गेल्या पाया लागजो का काही. हम्म माय बाप्पाच्या घरचं तर काही वळण नाहीच, पण सासूने काय शिकवलं नाही, चालली तशीच अंदर. मी म्हणलं आल्या आल्या पाया लागीन मला, आशीर्वाद देईन मी तिला साजरा. चला वहिनी. <laughs> बघा मगाशी मी आईला फोन लावला होता, तुमचा कोणाचा दोघांचे फोन नाही लागला. शेवटी मग बाबाच्या फोनवर लावला तर आईनच घेतला. म्हटलं हे किती वाजता निघाले, किती वाजता पोचतात काय, म्हटलं कसं काय आता सकाळी येऊन राहिले का संध्याकाळी काय म्हणे, ते तर बरेच वेळचे निघाले म्हणे.
नाही हो पिंकी, माझा फोन तर चालूच होता.
नाही तो सायलेंट केला होता ना मगाशी तुम्ही, तो सायलेंटच असेल मग बघा.
अरे लक्षच नाही हो, असू शकते.
ईशा बापाच्या घरची तर काही साडी दिसत नाही वाली, एवढी महागाची साडी घेणार आहे का हिचा बाप? हम्म, मा वहिनीची झाली शिन घालून हम्म, इकडलीच अशीन. लग्नात तिथं काही दिसत नाही. लग्नात तर काही मी पाहिली नाही हे साडी हिच्या जोड. मला वाटते पिंकीच्या मायचीच अशीन. पिंकीच्या मायला लय सत्तर आहे, मागा मागाच्या साड्या घ्यायचं दिली अशीन आता सुनीले. नाही तर का तिचा बाप घेते का एवढी महागाची साडी? माय बाई काय साजरी आहे जरी काटाची. माय bye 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 bye, राजाची राणी ती सुंदर आली त्याच्यात निरा लस खूपसूरत. एवढी काय साजरी नाही, ढांगाची नाही दिसायले. पाहिले नाही का माझ्या लग्नात? हम्म उलशीक बरी नाही दिसत. आता कपड्या लत्त्याना दिसून राहिली साजरी. सोनं तर माय बाई लस धमा धमा आणलं. लग्नात एवढं काही नव्हतं. वहिनी जास्त दिसते मला तो हार. <laughs> आमच्या इथं चहा तर बस दहा दहा मिनिटांनी असल्या तर नाही नाहीये. खूपच चहा पितात आमच्या इकडे. बरं निधीचे बाबाच नाही, माझ्या सासऱ्यांनाही खूप चहा पाहिजे. हो ना? <laughs> हो. मग अं, चहाने मग भूक मोड होते ना पण, हो ना? जेवणाकडे थोडंसं दुर्लक्षच होते चहा पिला की. आपल्यालाही होते ना चहा पिला की जेवायची इच्छा होत नाही. <laughs> आवा माय बाई, जेवायची इच्छा काऊन नाही होणार? स्वयंपाक काय धमाधमा असते, अशा तेलाच्या तर्री असतात म्हटलं भाजीवर. मग तर तुम्ही तर मऊ लुसलुशीत अशा पोळ्या. अहो बासमती राईस गहू खातो ना आम्ही, सरबती. सांग माय बाई चुकलंच. अव बासमती तांदूळ अन सरबती गहू आणि लागे तेला तुपाच्या साजऱ्या भाज्या, आणि काऊन नाही जेवायची इच्छा होणार? <laughs> चहा माय बाई चहा देव इरेगुलचा घोटभर चहा आपल्या घरचा. अहो चहा पिऊन पाय आमच्या घरचा चहा माय बाई. अहो निरा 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 दुधात शिजेल असते. इलायची मग इलायची टाकेल असते आमच्या घरच्या चहात. अद्रक तर बरं रोजच. नाही तसं नाही म्हटलं आत्या मी, म्हणजे असं अ, चहाने अ, भूकमोड होते ना असं म्हटलं मी. बरोबर आहे वहिनी, <laughs> खरंच चहाने भूकमोड होते ना. आवा चहा गाळला घेऊन जा बरं तिकडे. हा दे, बोलू देत नाही मायनीरा. आण तूच, मी घरी कमी हो का? <laughs> चहाची खूप सवय आहे ना ग आमच्याकडे. म्हणजे बघ, हे बघ, मला पण मधात मधात तसं झालं या लोकांसोबत मी पण घ्यायची चहा, पण बाई माझी ॲसिडिटीच वाढायची. मग मला एवढा ॲसिडिटीचा त्रास झाला म्हटलं बहिणी बाई, एक दीड वर्ष तर माझं खूप खराब गेलं. ॲसिडिटीचा त्रास तुम्ही कमी नका समजू बाई. बाई एवढं जडजड होते, कसंच्या कसंच होते. मी चहा सोडूनच दिला. डॉक्टरांनी मला पहिले तेच विचारलं, चहा किती टाइम पिता? आमच्या घरी माहिती आहे का चहा चार चार पाच पाच टाइम व्हायचा. शिजायचा आपणच शिजवतो ना आपणच प्या, मग प्याई वाटते प्यायची मी. त्यांनी काय व्हायचं, जेवण जायचं नाही, भूकमोळ व्हायची ना चहानी, आणि चहानी ॲसिडिटी वाढायची. खूप त्रास झाला मला, मी सोडून दिलं बाई. त्या लोकांना काही होतही नाही. <laughs> <laughs> सवय राहते हो, नाहीतर काय तर सवयीच. माझ्या सासूच्या स्वयंपाक करणं जीवार येत अशीन, देत अशीन चहा पाजू पाजू मा सासऱ्याची भूकमोड करून. <laughs> चला चहा देते मी एवढा काढून, मग बसूया आपण माझ्या रूममध्ये थोडा वेळ बसूया चला. आ, हो ताई, संध्याकाळचं स्वयंपाकाचं काय काय करू मला सांगा ना, मी करते ना. हा काही नाही करायला लागत, करते मी. बापरे, आल्या नाही तर काय स्वयंपाकाला लागतं का? करते वहिनी मी, तुम्ही नका टेन्शन घेऊ. काय हो ताई, त्यात काय आहे? करते ना मी पण, आपण दोघी मिळून करूया. मला सांगा ना काय करायचे, कुठली भाजी बनवायची? अहा, तू नको करू माय आमच्या घरची भाजी, अं, तुला काय एवढी साजरी येणार नाही. हं, हे आमच्या घरी लय लागते तेला तुपाचं, मसाले टाका लागतात. माय बाई, मग काय तर काजूची पेस्ट, बदामाची पेस्ट, टमाटरची प्युरी, कांद्याची प्युरी, मग लय लागते आमच्या घरच्या भाजीत. तू नको करू माय भाजी गिजी, तुला काही सवय नाही हे एवढं मोठं याची. उलसक तेल टाकून करशील तर आमच्या घरी कोणी खात नाही. हा, अलल तलल आवडत नाही आमच्या घरी, हेंगडं बेंगडं तर कसं खात नाही. का हो पिंकी, कसं लागते आपल्या घरी सरसर खाणं? तुले काय एवढी आदत अशीन माय एवढं करायची? हं, आता गरीबाच्या घरचं न्यारच राहते घर, बरोबर आहे व माय. हा दोन एकरावर दोन तीन तीन लेकरं पोसणं, पोरीचं लग्न करणं, हा एवढं मोठा संसार चालवणं तोंडाची गोठ आहे का माय बाई? हा मग बरोबर आहे बाई. हे पाच संसार केला तो आईनं गरिबीत, म्हणून पाय एवढा हम्म, साजरं झालं. हा साजरं झालं ना. काय चालू आहे हे? काय सांगितलं होतं मी? हा सांग माय बाई, आता का बोलू देत नाही का माय बाई? काय काय चुकीचं म्हणलं पोरी का बा पै बाय तुला काही बोलली गिल्ली का? हा सांग माय बाई, कशी आहे पाय हो, हे म्हणते बोलते म्हणते. माय मी का बोलली का हो तुले? हा सबागी मनान म्हटलं बाई, मग मनात काही नसते वा माय. मला तो तुला लय हरी काय माय बाई, गरीबाचं लेकरू मग हं? बरं मला काय जी आहे, गरीबाचं लेकरू मोठ्या घरी आलं, काही नाही पाहिलं, सगळं गेलं, पशी पशीत होईन तुई, म्हणून म्हणतो माय बाई मी. हं, बोलली गेली. किती नटून ठटून आले, किती मागाच्या साड्या आणल्या, तरी का तुम्ही अवकात बोलतो का मी? हा दिन दांबडीचा तुवा बाप चालली मोठी उळून ती मा भावाच्या घरी. हं? मागा मागाच्या साड्या घालून मा पोळी हिटकावून राहिली. मला का माहित नाही काय? समजा मा भावाच्याच घरचा आहे. हिच्या बापानं काय दिलं तर तीन साड्या होत्या लग्नात तिच्याजवळ, मला का माहित नाही? एक तर सुटकेस आणली होती नवरींनं.